अ, सर, आज प्रचाराचा शेवटचा दिव- दिवस आहे, तर काय सांगाल?
लोकांनी, या राज्याची जनता, mumbai सहित या देशाची जनतानी परिवर्तन ठरवून घेतलेलं आहे. लोकांनी निश्चय निश्चय करून घेतलेला आहे की यावेळी या देशामध्ये परिवर्तन करायचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने या देशाच्या शेतकऱ्यावर, तरुणावर, महिलावर आस बेताशा महागाई, सीमाची सुरक्षा, सैनिका वीर सैनिकांची शहादत, हे जे सर्व मुद्दे आहेत ह्याच्यावर मोदी सरकार फेल झालेली आहे. म्हणून यावेळी परिवर्तन क आणून घडवायचं आहे आणि लोकांनी निर्णय घेतलेला आहे की परिवर्तन घडायचं आहे आणि congress इंडिया गठबंधन आघाडीचे सर्व उमेदवाराला लोक उमेदवार मतदान करून congress इंडिया गठबंधनची सरकार या देशामध्ये स्थापन करणार आहे.
मणिपूरचा एक प्रश्न सर, की मणिपूरमध्ये महिलांची नंग अ, धिंड काढण्यात आलेली आहे, पण मोदी सरकार तिथपर्यंत पोहोचले नाही, तर काय सांगाल?
विषय तोच आहे ना, आमचा प्रश्न देशाची जनताचा सुद्धा हाच सवाल आहे, हा प्रश्न आहे की की त्या जेव्हा मणिपूरमध्ये महिलावर अत्याचार होतोय, पंतप्रधान मोदी शांत का राहत आहेत? का तिथे बोलायला तयार नाही आहे? देशामध्ये लोकांवर अन्याय होतोय, महागाई वाढतोय, बेरोजगारी वाढतोय, मुंबईची कंपन्या गुजरातला शिफ्ट होत आहेत, मुंबईकरांना रोजगार नाही आहे, तर ह्याच्यावर ते भाष्य करत नाही आहे. ते फक्त हिंदू मुसलमान, शमशान कब्रस्तान, इंडिया पाकिस्तान, आता तर नवीन आणलाय त्यांनी लव जेहाद, लँड जेहाद आणि वोट जेहाद, असा चालणार नाही,
आपल्याला काय वाटतं, भारत देशामध्ये इंडिया आघाडीची सरकार येणार?
निश्चितपणे येणार.
ये चुनाव प्रचार का आखिरी दिन है और हम वर्षाताई गायकवाड़ और सभी congress और शिवसेना और हमारा जो गठबंधन इंडिया अलायंस है उसके पक्ष में पूरे mumbai के अंदर इस तरह की रैली निकल रही है और पूरा पूरे लोग इस बार इंडिया अलायंस के पक्ष में आएंगे और मुझे पूरी उम्मीद है इस चांदीवली विधानसभा में वर्षाताई एक नंबर पे आएंगे। और हम congress जनों के दिलों में जो आज खुशी की लहर है कि भाई इस बार सिर्फ और सिर्फ इंडिया आघाड़ी की सरकार, इंडिया अलायंस की सरकार। बहुत बहुत धन्यवाद.
सुबह सात बजे पोलिंग बूथ पर जाकर तीन नंबर की बटन congress के निशान वाली दबाकर देश के ये तानाशाही लोग हिटलरशाही सरकार को भगाने का आप लोग काम करें. तीन नंबर का बटन दबाकर हिटलर राज को भगाने का काम करें. जो महंगाई कम न कर कर सका वो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है. तीन नंबर का बटन दबाकर ऐसे तानाशाह.